बस फिरा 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 एक बार ल्यावर.
सर्व क्वालिटी आहे, लहान मोठी.
हा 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 सिंगल आहे का?
हा, सर्व क्वालिटी आहे.
हा, याची काय किंमत?
फक्त पंधरा हजार आलाय.
फक्त पंधरा हजार रुपये.
हा
हा हा मित्रांनो, जोड एकदम सारखे वासर आहे, एकच नंबर आकर्षक असा जोड आहे. आता ते वासरा एक एक वर्षाचे वासर आहे फक्त. किती सु वासरू आदत आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, अन्वर शेठ बैल व्यापारी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहस स्व स्वागत आहे. आज म आज वार मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आपली उतरलेली आदत वासरांची गाडी फुल करंट आणि टॉप क्वालिटीचे वासरं तुम्हाला आज आपल्या दावणीला पाहायला भेटणार आहे. संपूर्ण वासरांची तुम्हाला मी मुलाखत देणार आहे. वासरं पाहू शकता, मागं एकशे एक क्वालिटीचे वासरं अवेलेबल आहे. पार आपल्याजवळ दहा हजारपासून तर पस्तीस हजारापर्यंत एक वासरू अवेलेबल आहे आज. तर ज्यांना काही कोणताही वासरू आवडला या व्हिडिओच्या माध्यमातून तर आपल्या मोबाईल नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि त्या नंबरवरती कॉल करा. खरेदी करायचं असेल तर जास्तीत जास्त लवकरात लवकर कॉल करा आणि खरेदी करा. माझा मोबाईल नंबर घ्या अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी. जास्त टाईम न घेता चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वासरू आदत आहे, पाहू शकता वासराची शरीररचना आणि आदत किती कारंडी आहे वासरू. काय किंमत शेट या वासराची?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, काय किंमत आहे वासराची?
याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हा, प्युअर मत.
आदत आहे का वासरू? किती महिन्याचा आहे वासरू?
हे आहे अकरा महिन्याचं, अकरा महिन्याचं आहे.
अकरा महिन्याचा आहे. याची किंमत पंचेचाळीस हजार रुपये सांगा.
पंचेचाळीस हजार सांगायचे, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होणार आहे, काही फिक्स रेट नाही आहे.
हां, शंभर टक्के. किती वासरे आहे अवेलेबल?
वासरं आपल्याकडे आहे पंचवीस वासरं आहे सर्व.
पंचवीस वासरे आहे.
हा, हे का आहे ना, इकडून या ना.
सर्व काय किमतीचे आहेत? साम हां
सर्व क्वालिटी आहे, लहान मोठी.
हां हा हा सिंगल आहे का?
हा, सर्व क्वालिटी आहे.
हां, याची काय किंमत?
फक्त पंधरा हजार आलाय.
फक्त पंधरा हजार रुपये.
हा
हां, आणि याचे वीसला.
हा वीसला.
किती किती महिन्याचे वासरं?
हे आठ आठ महिन्याचे, सात महिने, आठ महिने, दहा महिने.
आठ आठ महिन्याचे. हा वासरू किती महिन्याचा असा?
याचे अठरा हजार.
अठरा हजार.
हा,
याचे अठरा.
याचे बी अठरा,
याचे चिमटा आहे सोळा हजार.
याचे सोळा, म्हणजे जोडीचे बत्तीस, जोडीचे बत्तीस हजार.
जोडीचे बत्तीस हजार रुपये. हा सिंगल एक काय?
हा सिंगल आहे, हा येणार तुम्हाला एकवीसला.
किती रुपयाला? हा एकवीस हजार रुपयाला.
हा, याचे वीस.
हा वीस हजार रुपये.
हा, हे जोडीचे पंचावन्न हजार, जोडीचे पंचावन्न हजार.
हां, आणि याचे पंचावन्न हजार रुपयाला जोडी. हां, एकदम योग्य किमती आहे.
हा, योग्य किंमत आहे आणि रिजनेबल आहे.
हां हां हा सिंगल आहे का?
हा, याचे एकतीस.
एकतीस हजार रुपये.
हा, याचे अठ्ठावीस.
आणि याचे अठ्ठावीस हजार रुपये.
हा, वासरू बी एकदम भारी आहे.
आता आता आपण जे काही किमती सांगितले याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे का?
कमी जास्त होणार आहे, फिक्स रेट नाही, थोडंफार कमी जास्त होणार आहे.
शंभर टक्के. हां हां
आपल्या नावावर आल्यावर गिऱ्हाईक वापस नाही.
नाही. हां, आणि हे वासरं बी एकदम कारंडी आहे.
सर्व कारंडी वासर आहे.
हां, आत्ता आले म्हणून गाडीत जाम झालेले.
हा, जोडीचे साठ हजार, साठ हजार.
जोडीचे साठ फक्त.
या जोडीचे
या जोडीचे एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार रुपये.
हा,
सर्व वासरं आदत आहे.
याचे पस्तीस हजार.
पस्तीस एकट्याचे.
हा
हा जोड आहे का?
हा जोड आहे, पोपट आहे बच्चे, पंचावन्न हजार.
किती रुपयाला हा जोड? पंचावन्न हजार रुपये या जोडीचे.
हा हा पंचवीस ला,
पंचावन्न हजार रुपयाचा जोड पाहू शकतो मित्रांनो.
हा पंधराला, हा पंधराला, हा सतराला.
हा पंचवीसला आणि हा पंधरा हजारला, सतराला.
हा एकदम रिजनेबल रेट आहे.
हा
आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही, व्यवहारात अजून कमी जास्त होणार आहे.
नाही, शंभर टक्के.
पण प्रत्येक वेळेस फोन नका लावू.
हा
तुम्हाला घ्यायचा असेल स्क्रीनशॉट टाका, त्या गोऱ्याची किंमत होणार आहे.
हा शंभर टक्के.
प्रत्येक वेळेस फोन लावला तर दिवसातून पाचशे कॉल येतात, कोणाला कोणाला रिसिव्ह द्यायचा, हाच विषय, दुसरं काही नाही.
हा बरोबर. जर घ्यायचा असेल तरच कॉल करा. तुम्हाला नंबर दिलेला आहे. जो काही वासरू आवडला असेल ते स्क्रीनशॉट मारा आणि खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. जो काही वासरू खरेदी करायचा, वासरू सोडून जायचा प्रयत्न केला असता, पण वासरं आत्ता चालू उतरलेले आहे, वासरं लई जाम झालेले, अजून वैरण खात आहे वासरं. ज्यांना काही वासरू घ्यायचा असेल स्क्रीनशॉट मारा आणि समोर व्हिजिट केला तर भरपूर चांगलं राहील. हे वासरं पाहू शकता तुम्ही. जो काही वासरू आवडला असेल तर लवकरात लवकर व्हिजिट करा. एकशे एक नमुने वासरं आहे आणि सर्वांसाठी अवेलेबल वासरू आहे. कमी जास्त कमी किंमतवाला पण आणि जास्त किंमतवाला पण वासरू तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे. एकशे एक वासरं आहे. हे वासरं प्रवासामुळे जाम झालेले आहे, त्याच्यामुळे बैठक करताय वासरं. आणि मनात तुमचे दोन दिवसांनी वासरं भरतील मित्रांनो. वासरं पाहू शकता तुम्ही. सगळ्या वासरांची किंमत सांगितली एकदम थोडक्यात. थोड्या टाईममध्ये शेटला व्यव टाईम नव्हता, थोडक्यात टाईम टाईमात किंमत सांगितली शेटनी. पहा वासरं, जो काही वासरू आवडला त्या वासराचा स्क्रीनशॉट पाठवा. हे दोघं मैसुरी. या एकाची किंमत राहून गेली सांगायची, तर मी सांगून देतो याची किंमत. याची किंमत चाळीस हजार रुपये फायनल. व्यवहारात प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त होणार आहे. हे मद्राशी, हे एकदम प्युअर बच्चे. हे बच्चे पाहू शक पाहू शकता तुम्ही किती एक नंबर नमुने बच्चे. अहो सचिन भाऊ, याला सोडा एकट्याला जरा, सोडून बी पाहू द्या जरा प्रेक्षकांना कशी वस्तू असते आपल्या दावणीला. कसं आहे, आज वासरं जाम झाले त्यामुळे सर्व वासरं सोडले नाही. वडा जरा पुढं. वासरू पहा किती कारंडी, एक नंबर अशी वस्तू आहे. बस बस बस, असू दे जरा इकडं, पाहू दे झाला जरा वासराची शरीर पाहू दे, डोळे पाहू दे. जवळ उधर वस्तू पहा, लय निराळी वस्तू आहे, लय निराळी वस्तू. करंट बी मोकाट आणि वासराचे डोळे पहा, तिची सुंदरता पहा वासराची, लई वेगळी वस्तू आवडली मला, ही वस्तू लई आवडली. सदर सर्वच वासरं पाहासारखे आणि खरेदी करायसारखे, एकदम ॲक्टिव्ह वस्तू आहे, पाहू शकता. दोघी सारखे घालून धावतो तुम्हाला मित्रांनो. पहा मित्रांनो, जोड एकदम सारखे वासरं आहे, एकच नंबर आकर्षक असा जोड आहे. आता ते वासरा एक एक वर्षाचे वासरं आहे फक्त. किती सुंदर जोड आहे पहा, मनात ठसणारा असा जोड आहे मित्रांनो. ती शिंगडी पहा, शिंगडी सारखी, डोळे सारखे, सर्व गोष्टींना सारखे. हे बी आदत जोड आहे, दोघं वासरे आहे पण आदत आहे, फुल माप आहे वासरांना. यांचे सांगायला सत्तर आहे आणि व्यवहाराला फायनल पण सत्तरच आहे. दोघं वासरं आहे पण आदत आहे, पाहू शकता वासरं, एकच नंबर असा जोड आहे. हा दोन दात आहे, गाड्या वाखराला एकदम क्लिअर, दोन दात आहे वासरू. हा चार दात आहे, हा पण गाड्या वाखराला क्लिअर आहे. अजून धावतो पुढं. हे दोघं वासरं पण फुल करंट आहे, आदत आहे वासरू हा एक, इकडचा आदत आहे, याचे फायनल पंचेचाळीस वासरू पहा. हा दोन दात आहे, हा पण फुल करंट आहे, दोन दात वासरू आहे हा पण. हा जोड आहे, सहा सहा दात ही जोड आहे, हा साठ हजार रुपयाला आहे. हा इकडे ऐंशी हजारचा जोड आहे, दोघं सहा सहा दात आहे, बी गाड्या वाखराला पुऱ्या कामाची गॅरंटी. साठ हजार रुपयाला हा पण जोड आहे, पुऱ्या कामाची गॅरंटी, सहा सहा दात साठ हजार रुपयाला. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त करू. हा पासष्ट हजार रुपयाला जोड आहे, सहा सहा दात, चार दात, सहा दात, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल. पासष्ट हजार रुपये सांगायला आहे. हा चार दात आहे, स्पेशल शर्यतीचा. आणि हा दोघं जोड लावली तरी जमतील, दोघं पस्तीस हजार प्रमाणे देऊन देऊ. हा फायनल तीस हजार रुपयाला होईल, पुऱ्या कामाची गॅरंटी याची. दाताला सहा दात, पाहू शकता पुरे बैल. आपण एकदम योग्य किमतीत जोड आहे, पस्तीस हजार रुपयाला दोघं जोडी वासरांची, दोघं आदत आहे वासरं, वर्ष वर्षभराचे वासरं आहे. व्यवहारामध्ये करू कमी जास्त शंभर टक्के. पस्तीस हजार रुपये सांगायला आहे वासरांचे, याचे बावीस सांगायला आहे, फायनल अठरा हजार रुपयाचे. व्यवहारात अजून कमी जास्त होणार आहे. हा सोळा हजारला फायनल. हा मालवी बैलांचा जोड आहे वासरांचा, दोघं वासरं मावळी आहे आणि दोन दोन दाते, गाड्याला पण चालू आहे. सांगायला यांचे पंचेचाळीस हजार रुपये, व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त करू. हा फक्त पंचवीस हजार रुपयाला आहे, गाड्याला चालू आहे, दोन दात वासरू आहे, गाड्याची गॅरंटी याची राहणार आहे. कोणतेही बैल आवडले असतील तुम्हाला याच्यापैकी, त्या बैलांचा अजून एकदा सांगतो, स्क्रीनशॉट मारा आणि खाली माझ्या दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. व्हॉट्सअप नंबर आहे आणि त्या नंबरावरती घ्यायचे असतील तरच कॉल करा, उगाच रिकामा कॉल करून टाईमपास करू नका मित्रांनो. जो जो काही सर्व दावणी लावलेले तुम्हाला पार आदतपासून तर साधात जोडपर्यंत जो काही बैल जो काही वासरू तुम्हाला आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट पाठवा आणि माझ्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करू आणि व्यवहार करायचा प्रयत्न करू. चला तर मग धन्यवाद.